गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
हे चैत्र पालवीन नटली नवी ही पहाट, धगधगत्या उन्हामंदी चैतन्याची वाट.
ओ फुलांची ती माळ सजली, रांगोळीचा थाट, वसंताचा वारा भिनला, आनंदाची लाट.
हे मनात भरा सारा गोडवा नात्याचा, बाण मराठी हा उजळ माथ्याचा. हे जमली सारी पोर जोमान, उभारा र गुढी आला पाडव्याचा सण. उभारा.
हृदयस्थो जनार्दनं गुरुभानु ब्रह्म विष्णु महेश्वरं सर्व कामार्थ सिद्धिये. श्रीमद्भगवतो महापुरुषं विष्णुराजाय प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणे द्वितीये पराब्दे विष्णुपदे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस चैत्र मास रविवार दिवसं भक्तगण यजमानस्य एव गुणविशिष्टाया शुभ पुण्यं तिथो. बोलायचं मम आत्मनं श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्तार्थ अस्माक सकुटुंबानां सकल पीडा परिहारार्थ मनस्फीतं सकल मनोरथ सिद्धितं जायते. हळद सुंदर व्हायचं. हरिद्रा कुंकुम कार्मी कार्य सिद्धिमार्ग प्रसन्न धातरी विघ्नान नाशमंतु सर्वाणि सुरनायकम. ओम शांती. धर्मिंद प्रबोधा परा प्रमेय प्रमदा विलासिया नमो संसार तम सूर्या परमित परमेर्या तरुण कर्तुर्या लालन लीला नमो जगदखिल पालना मंगळमणि निदाना सज्जन वनचंदना आराध्य नमो चतुर चित्त चकोरी चंद्र आत्मा भव नरेंद्रा सुखी समुद्रा मन्मथ मन्मथा नमो सुभाव विदर्भा.
ब्रह्मध्वजे नमः. ॐ ब्रह्मध्वजे नमः. ॐ ब्रह्मध्वजे नमः. ॐ ब्रह्मध्वजे नमः. ॐ ब्रह्मध्वजे.
जाईन म्हणते माहेरी,
जाईन म्हणते माहेरी,
जाईन म्हणते माहेरी.
हा पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत,
पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत,
हा पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.
सुप्रभात. वामनराव महाडीक उद्यान आणि Saturday singing group च्या विद्यमानाने आज इथे गुढीपाडव्याचा एक अभिनव पर्व आपण राबवत आहोत. मगाशी मकरंदाशी बोलल्यानंतर किंवा आशिष दादाने पण काल सांगितलं होतं की इथे फक्त गुढीपाडवा हा एक सण आम्ही बाकी ठेवला आहे, बाकी सगळ्या सणांची आम्ही मजा घेत असतो. मला असं वाटतं की वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू, आला चैत्र पाडवा, आला चैत्र पाडवा. मला वाटतं चैत्र ऋतूच्या या सानिध्याने, चैत्र ऋतूच्या या सुरुवातीने आपण मला वाटतं आपल्या आयुष्याची मांगल्याची आणि समृद्धीची सुरुवात करत आहोत. आज खूप विशेष वाटतंय की Saturday singing group आणि व- अ, वामनराव महाडीक उद्यानातले आपले सर्व ज्येष्ठ नागरिक यांची एक वेगळी संघटना आहे आणि त्याच्यातनं आपण वेगळा वेगळा आनंद घेत असतो. चैत्र ऋतूचा आनंद घेणं ही वेगळी एक खुमारी आहे.
जैसे मृगराज है, तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर तोंबलच्च बंस पर से शिवराज. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. महाराज गणपती गज अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
परमेश्वराचं एक वाक्य आहे, जे जे देखी जे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. सर्वांना पाडव्याच्या अनेक अनेक शुभेच्छा. अशीच कृपा, असेच आशीर्वाद तुमच्या माझ्यावर राहू दे. एरवी तरी के एरवी तरी मूर्खू जाहला जती अविवेक तरी ज्ञानकृपा निर्दतू निर्मित असे. चिरंजीव तुमच्याबद्दल ऐकून होतो, पण आज आपली भेट झाली, पुन्हा आपण भेटूया. हा, आता मी पूजा.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरण्या आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनीचे हित गुज सारे वद कवणा जाओ. स्विशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देव. हृदय
देखे स्वराज्य तोरण स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
शिव हे जीवन सुंदर ये संसार, तीनों लोक है तुझ में तेरी माया अपरंपार.
मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा। मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोले सत्यम शिवम, बोले तो सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई।
मेरा स्वरूप ब्रह्मांड देख, चर अचर चर क्षर अक्षर नश्वर मनुष्य सुजाति अमर, सर सचकोटी सर सरसोटी सर सर सिंधु मंदर, सरकोटी ब्रह्मा विष्णु महेश, सबकोटी विजिष्णु दलपति जनेश, सतकोटी रुद्र लोकपाल, सर निरंतर लोकपाल, जंजीर बढ़ाकर शान मुझे आहा दुर्योधन बान मुझे। भूलोक अतल पाताल देख, देख अनागत काल देख, देख जगत का अधीर सर्जन देख महाभारत का रण, मृतकों से पटी हुई बू है, पहचान इसमें कहां पड़ा हुआ तू है। उसको हिंट दे ही रहता है।
परत मातृभूमीला प्राणसागराला तळमळला तळमळला तळमळला.
मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा मजसीने. हॅलो. मातेच्या चरणतला तुझ दूता, मी नित्य पाहिला होता, मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू, तरी जननी विरह शंकित ही झाले, तरी तुला वचन दिसले, मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठी वाहीन, त्वरितया परत आणीन. विश्वसलो या तव वचनी मी, जगदनुभव योगे बनुनी मी, तव अधिक शक्त उद्धरणी मी. येईन त्वरे कथून सोडिले तिजला, सागरा प्राण तळमळला तळमळला, सागरा सागरा सागरा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा गुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी
मीच तुझी टाळी, बोलव पिसारा नाथ.
हे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
वा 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 वा.
झर झर धार झरली रे, झाडाची भिंजली मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच,
नाच रे मोरा आंब्याच्या, नाच रे मोरा नाच.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे
जय. जय.
वंदे वंदे.
मातरम मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय. जय.
हर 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 हर.
महादेव. महादेव.